ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आज कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 17मध्ये शहर विकास आघाडीच्या प्रचार फेरीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि प्रभाग क्रमांक 17चे नगरसेवक पदाचे उमेदवार सुशांत नाईक यांच्या समर्थनार्थ त्यांनी डोर टू डोर प्रचार केला. या प्रचार फेरीत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह शहर विकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधताना माजी आमदार वैभव नाईक यांनी कणकवली नगर पंचायतीतील भ्रष्टाचार संपवायचा असेल तर शहर विकास आघाडीला मतदान करा असे आवाहन केले.
आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर आणि इथले स्थानिक उमेदवार सुशांत नाईक यांच्या प्रचाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आजपासून मिळत आहे. शहर विकास आघाडीला लोकांचा सध्याच्या कारभाराच्या भ्रष्टाचाराविरोधात जोरदार प्रतिसाद मिळत आहे आणि आमचे सगळे उमेदवार निवडून येतील याचा मला विश्वास आहे. तर मालवणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, पण कणकवलीमध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांनी विनंती केली होती की आम्हाला पक्षातर्फे नको तर आम्हाला शहर विकास आघाडी म्हणून लढवायचं आहे आणि तो निर्णय स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याप्रमाणे ही निवडणूक लढवत आहे.
प्रचार फेरी दरम्यान सुशांत नाईक यांच्यासोबत राजू शेटिये, संतोष परब, विलास जाधव, रणजित धुमाळे, किरण वर्दम, समीर सावंत, सुधाकर काजरेकर, संदेश जाधव, साई मोर्ये, संतोष सावंत, निलेश जाधव, प्रतीक रासम, कमलेश नारकर, संकेत कुर्तडकर, दया परब, प्रतीक्षा साटम, मिनल म्हस्कर, नंदिनी धुमाळे, शैलजा धुमाळे, वनिता सामंत आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.